Jay bhim, जय शिवराय. नितेश कराळे सर आपले सर्वांचे लाडके. सरांनी आपल्या मनातले पूर्ण भावना, खूप दुःखी आहेत सर. सरांनी त्यांच्याबरोबर घडलेलं एक एक गोष्ट सर्वांसमोर मांडलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, त्यांचा हा व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्याला त्यांच्या न्याया न्यायासाठी काहीतरी करायचं आहे. प्लीज बघा हा व्हिडिओ.
अ, कालची जी घटना झाली त्या घटनेमध्ये मी माझ्या गावावरून मतदान करून आलो. माझ्यासोबत माझी फॅमिली होती, पत्नी होती, दोन लहान मुलं होते, म्हणजे त्यात एक माझी छोटी दीड वर्षाची मुलगी होती. आणि मी तो नेहमीच माझा गावाला जायचा रस्ता आहे. मी उमरीच्या तिथं माझे कार्यकर्ते दिसले तर आमच्या बूथवर थांबलो आणि बूथवर थांबलो असताना बूथवरचे लोक, हे मुलं जे आहे हे सगळे बूथवरचेच आहे, हिमांशू वगैरे, तर हे सगळे लोक मला सांगे की आता पोलिसांची गाडी येऊन गेली, त्यांनी सांगितलं का तुमच्या बूथवर दोनच खुर्च्या ठेवा आणि दोनच माणसं ठेवा, दमदापट करून गेले म्हणे. आम्ही पाच सहा जण होतो तो. आणि समोरच्या स्टॉलवर मस्त जाऊन गोड गोड बोलले म्हणे. आणि त्यांनी तात्पुरते आमच्यासमोर लॅपटॉप होते, लॅपटॉप काढून ठेवले. आणि मग मी तिथं गेलो, पोलीसवाले गेले होते ते, तर तिथं दोन लोक लॅपटॉप घेऊन बसले होते. त्याच्यात ग्रामपंचायतचा चपराशी होते दोन कर्मचारी, एक त्याच्यात आशिष म्हणून त्याला ओळखतो मी, तो आशिष म्हणून बसला होता. आणि अजून दहा पंधरा लोक खुर्च्या टाकून त्याच्या पेंडॉलमध्ये बसले होते. आता हे बसले असताना मी कापडे साहेबाले P I Sawangi police station यांना कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर त्याने प्रतिक्रिया दिली का मी दहा पंधरा मिनिटात पोहोचतो. मला ग्रामपंचायतचा कर्मचारी दिसला म्हणून मी तिकडं जायला गेलो, तो माझ्या ओळखीचाच मुलगा होता. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याले नियमानुसार तिथं बसता येत नाही, त्याचा वापर तिथं चिठ्ठ्या देण्यासाठी करता येत नाही. आणि मी बस दोन पावलं समोर नाही गेलो तर सचिन कोसे हा उमरी ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे आणि त्यांनी सरळ मला मारहाण करणं सुरू केली. काहीच नाही, मी एकही शब्द बोललो नाही, कोणासोबत बोलचाल नाही, डायरेक्ट धावून आला माझ्या आणि मला मारझोड करणं सुरू केली. मी गफलतीतच होतो, म्हणजे मला असं अनपेक्षित होतं, डायरेक्ट त्यांना आला ना रप्पा रप मारणं सुरू केलं. त्याचा बाकायदा व्हिडिओ आहे आणि घाणेरड्या भाषेत शिवाय द्यायला लागला. ठीक आहे, एवढ्या वाईट वाईट शिवाय दिल्या. माझी पत्नी तिथं धावत आली, ठीक आहे, ती सोडवायला गेली, तिच्या हाती माझी मुलगी दीड वर्षाची मुलगी होती, तर माझ्या पत्नीला इथं पकडलं, ठीक आहे, हे गच्ची ओढून धरली, कपडे फाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर ठुसा मारला, तो ठुसा तिला इथं लागला आणि नंतर पुन्हा ठुसा मारला, तो माझ्या मुलीच्या पाठीला लागला. ठीक आहे, ती भेदारल्यासारखी झाली, कमीत कमी अर्धा तास तिथं रडत होती. आणि त्याच्यानंतर मी बाजूला गेल्याच्या नंतरही त्यांनी शिवीगाळ तशीच कायम ठेवली, घाणेरड्या भाषेत शिवीगाळ देत होती. त्याच्यासोबत सचिन, त्याच्यासोबत एक पुन्हा बाई होती, ज्योती पद्माकर जायदे ते सुद्धा खूप घाणेरड्या भाषेत शिवा देत होती. आणि त्याच्यानंतर अजय ठाकूर होता आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे अजय ठाकूर मले मारून राहिला आणि मागून काहीतरी अवजार काढून राहिला मले मारासाठी. ठीक आहे, तर ते लोकांनी त्याला अडवलं म्हणून त्यानं अवजार काढलं नाही. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पहा. ठीक आहे, एक मागून असा हात टाकत आहे आणि त्याच्यावर असे गुन्हे दाखल आहे. ठीक आहे, मर्डर हाफ मर्डरच्या केसेस, त्या केसेसची डिटेल आहे. सचिन खोसे यांनी किरण झलकेचा मर्डर के केसचा आरोपी आहे. ठीक आहे, किरण झलकेचा मर्डर केसचा आरोपी आहे. अजून त्याच्यावर एक मर्डर केस आहे, त्याची माहिती मला भेटली नाही. त्याच्यावर घरकुल घोटाळा आहे, पक्के घरं ज्यांचे उमरी मेघेत आहे, ठीक आहे, त्यांना पुन्हा डबल घरं दिले, त्यांनी पैसे घेऊन घरं दिले, त्याच्यात तो फरार होता. ठीक आहे, आणि स्वतःची अतिक्रमणमध्ये इथं डेअरी बांधली आहे त्या पाण्याच्या टाकीजवळ माडा कॉलनीच्या समोर. ठीक आहे, हे सगळं त्याचं इलिगल काम आहे. याच्या व्यतिरिक्त त्याच्यावर अनेक गुन्हे पोलीस स्टेशन आणि कोर्टात आहे. त्याच्यानंतर ज्योती पद्माकर जायदे ह्या तिथं मी पोलीस स्टेशनले जेव्हा केस दाखल करायला गेलो तर मी जसा काही आरोपी आहे तर अशा पद्धतीनं पोलीस माझ्यासोबत बिहेव करायला लागली. एस पी साहेब सुद्धा माझ्या पत्नीसोबत उद्धटासारखे बोलले, माझ्यासोबतही उद्धटासारखे बोलले. मी आवाज वरत केला तेव्हा त्यांनी आवाज खालतं केला. ठीक आहे, म्हणजे जसं काय आमदाराचं यांच्यावर प्रचंड प्रेशर आहे, वरतून प्रेशर आहे. मी महाराष्ट्रातला प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि माझ्यासोबत व्यवस्थित बोलायला पाहिजे, तर ते एकदम आप आरोपी आहे बोले, आरोपी जसे खडे रहो बोले, ही त्याची बोलण्याची भाषा नाही. मी काही सराईत गुन्हेगार नाही, हे सराईत गुन्हेगार होते. याच्यासोबत ते प्रेमानं बोलत होते, त्यांना व्ही I P treatment होती. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर माझं काही पोलिसांसोबत वैर नाही आहे, पण ते एस पी साहेबांची चौथी वेळ आहे माझ्यासोबत अशा पद्धतीनं वागण्याची. ठीक आहे, माझं त्याच्या त्याच्याशी वैयक्तिक काही वैर नाही, पण ते मी आल्याबरोबर मला कापसे साहेबांना इशारा केला आणि तुम्ही या बा. मी गेल्याबरोबर माझ्यासोबत आपने किसको बोला, आपको किसने बुलाया बोले, चलो बोले अंदर बैठो. ही त्याची बोलण्याची पद्धत होती आणि या पद्धतीने ट्रीटमेंट केलं. माझ्या बायकोला उद्धटासारखे बोलले की आप कैसे गए वहां, कहाँ से आए, वो आपके गाव में लगता क्या वो गाव. ही एस पीची बोलण्याची पद्धत नाही आहे. मी जेव्हा व्यवस्थ मी जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा कुठं आपका नाम बार बार चर्चा में आता है बोले आठ आठ दिन में. तर मग मी इमानदार माणूस आहे, मी कोणाच्या एक रुपयाले दागिनी नाही आहे आणि मी चुकीचं असन तिथं बोलतो म्हणून माझं नाव चर्चेत राहते, त्याच्यात माया का गुन्हा आहे? आणि हे जे चोर आहे, ठीक आहे, यायचं नाव थोडी चर्चेत राहणार, हे लपून खाऊन आणि याच्या खालून पैसे देऊन कामं करते, त्याच्यामुळे माझं नाव चर्चेत राहते. ते एस पी साहेबांना समजून घ्यायला पाहिजे. आणि सत्ता काही आज यायची आहे तर उद्या त्याची राहील म्हणा. हे पोलीस प्रशासनानं मला माझ्या पत्नीनं जे माझ्या पत्नीला छेडछाड झाली, ठीक आहे, खांदा ओढण्याचा, कपडे फाडण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, तिच्या छातीवर हात ठेवला, त्या माझ्या लहान पोरीला मारलं, त्याच्यात पास्कोच्या केसेस लागते, त्या कोणत्याही केसेस लावल्या नाही. माझ्या विरोधात दोन बाया आणल्या, एक ही ज्योती जायदे आणि अजून एक गंगूबाई नावाची बाई आणली होती. ॲस्ट्रॉसिटीची खोटी केस दाखल करतो, त्याच्यात तो गजानन वैद्य म्हणून वकील आहे, तिथं मध्यस्थी करायला आला होता, सेटलमेंट करा म्हणे, ठीक आहे. तर त्याला का मी सेटलमेंट करायला करणारा वाटलो का? म्हणजे जसा काही मी आरोपी आहे, एस पी साहेब म्हणले म्हणे आप आरोपी आहे म्हणे, ठीक आहे, आरोपी ते होते आणि मला आरोपीसारखी ट्रीटमेंट देत होते. आणि त्याच्यामुळे त्यांनी सरळ सरळ आमची केस हे माईल करण्याचा प्रयत्न केला. पहिले तर सेटल मागच घ्या असा प्रयत्न केला. दोन बायांनी एक ॲस्ट्रॉसिटीचा खोटा केसेस दाखवला, त्याच्या ते ते रेकॉर्डिंग आहे त्याच्या त्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आली असेल तिथं, ठीक आहे. त्या बाया किती वेळ चकरा मारल्या, किती वेळ थांबून होत्या, ठीक आहे. ही जी जायदेबाई आहे हे छोट्या आरबीची होय, आता शांतीनगरला राहते. वीस वर्षापूर्वी दोन, ठीक आहे, दोन क्विंटल गांजा पकडला समुद्रपूल पोलीस स्टेशनमध्ये, हिच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. पद्माकर जायदे, ठीक आहे, सुकळी स्टेशन पद्माकर जायदेची म्हणजे तिच्या नवऱ्याचं तिनं मर्डर केला आहे, ठीक आहे, काही काही लोकांच्या मदतीनं तुराट्या टाकून पेटून दिलं होतं. बालू कुबडेच्या प्रकरणातून त्यानं हत्या केली आहे, त्याचीही केसेस आहे. त्याच्यानंतर चार पाच दोन हजार एकवीसले त्या बाईवर दीड क्विंटल गांजा पकडला आणि सात लोकांना अटक झाली पाच चार दोन हजार एकवीसले, त्याची केस चालू आहे, ठीक आहे. हे एवढे सराईत गुन्हेगार असून, ठीक आहे, हे मले ज्ञान पाजून राहिले होते का तुम्ही आरोपी आहे, मले आरोपीसारखी ट्रीटमेंट देऊन राहिले होते तिथं एस पी साहेब, ठीक आहे. त्याच्यानंतर शांतीनगरच्या टेकडीवर तिच्या भावाची वीटभट्टी आहे, त्या वीटभट्टीले इल्लिगल मुरम नेऊन राहिला होता, तर आर एफ वर अटॅक केला हिनं गुंडाले घेऊन. आर एफ ओ कोण होते? सागर बनसोड होते, ठीक आहे, त्याच्यावर हल्ला केला, ठीक आहे, त्याच्या सत्तर हजार रुपयाचा दंड बी तिला ठोठावला आहे. म्हणजे इतके सराईत गुन्हेगार आहे हे. त्याच्यानंतर अजय ठाकूरवर दारू विक्रीच्या, गांजा विक्रीच्या आणि मारझोडीच्या केसेस आहेत. म्हणजे हे सरळ सरळ एवढ्याले गुंड प्रवृत्तीचे लोक माझ्यावर अटॅक करते आणि मलाच पोलीस प्रशासन त्या बायांच्या रिपोर्ट, खोट्या रिपोर्ट दाखल करण्याची धमकी देऊन तुम्ही तुमच्या पत्नीचा रिपोर्ट मागं घ्या आणि तुमचाच रिपोर्ट ठेवा, अशा पद्धतीचं मला वागणूक तिथं दिली. आणि एक रिपोर्ट दाखल करायसाठी सात साडेसात तास लावले. म्हणजे मी पोलीस स्टेशनला तीन वाजता गेलो, तीन वाजतापासून संध्याकाळी दीड वाजता मला सोडलं, ठीक आहे, रात्री दीड वाजता, ठीक आहे. माझी पत्नी सोबत होती, लहान लेकरू घरी होतं, ते पोरगी रडून राहिली होती. म्हणजे साध्या भाषेत हे सरळ सरळ प्रकरण
कराळे सर आगे बढ़ो.
प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि माझ्यावर कुठे खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणजे माझ्यावर छेड मी छेडखानी केली बा म्हणून मारहाण केली अशा पद्धतीचं तिथं बाया आणल्या दोन आणि त्यांना रिपोर्ट दाखल केली. तो गजू वैद्य तिथं मध्यस्थी करायला होता, त्याला मी म्हणजे मी ओळखत नव्हतो त्याला, तू कोण होय म्हणलं त्याले. ठीक आहे, त्यांना मग ते ॲट्रॉसिटीसाठी बाई आणली, अजून कोण आणलं तिथं त्या महिलांनी, आणि सरळ सरळ त्याच्यात मध्यस्थी करासाठी पोलीसवाले तिथं होते. ठीक आहे, असं नाही करायला पाहिजे पोलीस प्रशासनानं. म्हणजे मला आरोग्यासारखी ट्रीटमेंट देऊन राहिले होते. आता तुम्हाला सांगतो, आता त्याच्यात त्या हे जे तीन लोक आहे, सचिन खोसे, त्याच्यानंतर ज्योती जायदे आणि त्याच्यानंतर अजय ठाकूर, आणि त्याच्यानंतर लगेच पाच मिनिटात तिथं तो विधानसभेचा प्रमुख बीजेपीचा, काय नाव आहे त्याचं, कुचेवार, नाही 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 कुचेवार, आशिष कुचेवार तो आला आणि तो वरटकर आला आणि ते सुद्धा मला घाणेरड्या भाषेत माय बहिणीच्या शिवा देऊन बोलायला लागले तिथं, त्याचे बी व्हिडिओ आहे. आणि त्याच्यानंतर पंकज भोयर आले. पंकज भोयरचं नाव उद्या जर माया तो जायाचा रस्ता आहे, मी त्याच्या घरासमोरून जातो ह्या सचिन खोशेच्या रात्री बेरात्री, माझ्या जीविताले जर कमी जास्त झालं तर आमदार पंकज भोयर आणि हे त्याचे सहकारी सचिन खोशे, अजय ठाकूर, त्याच्यानंतर ही महिला ज्योती पद्माकर जायदे आणि त्याच्यानंतर ते कुचे कुचेवार, आशिष कुचेवार आणि तो वरटकर असतील. हे मी त्या रिपोर्टमध्ये लिहिलं तर मला पंकज भोयरचं नाव खोडायला लावलं पोलिसांनी, नाही तर म्हणे तुमच्यावर महिलांची केस दाखल करायला लावतो. ठीक आहे, डायरेक्ट मला म्हटलं हे आमदार पंकज भोयरचं नाव काढा याच्यातून. म्हणजे अशा पद्धतीनं हे सरळ सरळ आपल्या सत्तेचा गैरवापर करत आहे आणि माझ्या विरोधात, एका इमानदार माणसाच्या विरोधात खोट्या तक्रारी दाखल करून त्याच्या केसेस मागं घ्यायला लावत आहे. याले जबाबदार कोण आहे? याले कोणा कोणाचा वरदहस्त आहे हा? ठीक आहे का? डायरेक्ट एस पी मला झापून राहिला, माझ्या पत्नीला झापून राहिला, उद्धटासारखा बोलून राहिला, त्याची बोलण्याची पद्धत नव्हती एस पीची बरोबर. ठीक आहे, मी काही चिल्लर माणूस नाही आहे, महाराष्ट्राचा प्रदेश प्रवक्ता आहे, पाच पाच हजार लोक माझं भाषण ऐकायला येते. आणि केसेस कोणत्या दाखल केल्या, कुठं आहे रे ते? हे पाय, हे पहा, ह्या सगळ्या म्हणजे त्यांना सचिन खोशेनं माझ्या विरोधात मग त्याची माणसा माणसाचीच तक्रार राहील म्हणे, बाया याच्यात राहणार नाही. माझ्या पत्नीची केस मागं घ्यायला लावली त्यांना, आमची चार माणसं खोटे ह्या हिमांशू हिमांशूचं नाव टाकलं, ठीक आहे, या पोराचं, ह्या पो- काहीच नाही, या पोरा ह्या पोरगा सोडवायला आला, त्या व्हिडिओ स्पष्ट आहे. आणि ते खोटे केसेस दोनशे शहाण्णव लावली, एकशे पंधरा एक दोन लावली, शिवीगाळ आहे, साध्या केसेस आहे या, ठीक आहे, याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. माझ्या पत्नीची छेडछाड करून कपडे फाडण्याचा प्रयत्न केला, त्याच्या केसेस लावायला पाहिजे होत्या तीनशे चौपन्न, ठीक आहे, महिलांची छेडखानी तीनशे चौपन्न बी लावायला पाहिजे होती, तीनशे चौपन्न ए लावायला पाहिजे होती. त्याच्यानंतर मला जीवे मारण्याची धमकी दिली, या पोराला दिली, तुम्हाला पाहून घेईन म्हणे, हे जे पोरं सोडवायला आले ना साले तुम्हाला पाहून घेईन म्हणे, ठीक आहे, एका एकाला पाहून घेईन म्हणे. जीवे मारण्याची धमकी दिली, पाचशे सहा इंडियन पिनल कोडच्या सेक्शन पाचशे सहा नुसार त्याच्या ह्या केसेस लावा लागत होत्या. ह्या कोणत्याही केसेस पोलीस डिपार्टमेंटनं त्याच्यावर लावलेल्या नाही आहे, ठीक आहे. एवढे सराईत गुन्हेगार, दोन दोन मर्डर केस असून, घोटाळे असून त्याच्या अंगावर आणि सरकारी अधिकाऱ्याला मारहाण केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही माझ्या, ठीक आहे, तुम्ही मला आरोपी करत आहे आणि माझी रिपोर्ट मागं घ्यायला लावत आहे, याच्यासाठी जबाबदार कोण आहे? ठीक आहे, याले प्रशासनाच्या वरदहस्त आहे, प्रशासनाला वरतून कोणाचा दबाव आहे का, तुम्ही कोणाचे खाल्ले पिल्ले आहे, याचं उत्तर मला पाहिजे, ठीक आहे, मला न्याय पाहिजे. मी याच्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे. माझ्या पत्नीची केस यानं दाखल करून घेतली नाही, ठीक आहे, या याच्यासाठी मी न्याय मागासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. का एस पीच हा बीजेपीच्या आमदाराशी मिला आहे असा माझा प्रश्न आहे. आणि मला चौथ्यांदा वेळ आहे ही एस पी साहेबाची, माझं काही वैर नाही, मी त्यांना काही म्हटलं नाही, डायरेक्टच ते तुम आप अच्छे से खडे रहो, ठीक आहे, म्हणजे खिशात हात टाकून आला, आप अच्छे से खडे रहो, आप आरोपी हो, ठीक आहे, आप बैठ नाही सकते, अशा पद्धतीची वागणूक एस पी मला देऊन राहिला. मी साला आरोपी होतो का तिथं? हा आरोपीले मस्त आतमध्ये बसून त्याला व्ही I P treatment चालू होती, त्याला येणार जाणार लोक होते, मला येणार जाणार लोकांची भेट, थोडेसेच लोक या, येऊ नका, बाहेर तुमचे माणसं थांबू नये, अशा प्रकारची ट्रीटमेंट देणं चालू होती. आणि हे सरळ असं जर वागणूक एखाद्या माझ्यासारख्या माणसाला भेटत असेल तर सामान्य माणसाला न्याय मिळेल का या व्यवस्थेकडून, हा माझा प्रश्न आहे. म्हणून हे जे प्रकरण आहे या प्रकरणाने न्याय आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून न्याय तुम्ही द्या, याच्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतली. आणि जर असंच होत राहिलं तर हे खरंच बीजेपीचं सरकार जर समोर भविष्यात आलं तर या लोकांवर असेच अन्याय अत्याचार होईल का आणि असेच खोटे गुन्हे दाखल करण का या महाराष्ट्रात, हा माझा प्रश्न आहे.
सर, तुम्ही याच्यात एक आरोप लावला, तुमच्या पत्नीला मारहाण झाली, कपडे गिपडे, त्याचे व्हिडिओ आहेत का तुमच्याकडे? असेल तर द्या ना ते.
त्याचा व्हिडिओ याच्यासाठी ऐका ऐका ना,
काय होतं, प्रवक्ते लोकांचं काम राहते आरोप लावणं.
पण त्याचा काहीतरी द्या ना तुम्ही.
ऐका ना ऐका ना त्याचा व्हिडिओ आता मला मारायला लागले, हा पोरगा रेकॉर्डिंग करून राहिला होता. ठीक आहे, आता मला मारून राहिल्या
तुम्ही त्याच्यात हे म्हटलं की छातीवर हात लावला, कपडे गिपडे हे केले, तो व्हिडिओ असेल तर द्या ना.
हो तर आता ते दुसऱ्यानं केला असेल ना, ऐका तर ऐकून तर घ्या. आता तो जेव्हा मला मारून राहिला धकाव धकाव, ह्या रेकॉर्डिंग करून राहिला होता, त्यानं मोबाईल बंद केला आणि तो आला धावत. मग माझी पत्नी आली तर ते रेकॉर्ड कसं होईल, ते त्याच्या गावातल्या कोणापाशी असेल तर त्याच्यात असेल. एक व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवतो. कुठे आहे तो मोबाईल? त्याच्यानंतर मग त्यानं सोडून आणल्याच्या नंतर ते पहा ना, तुम्हाला त्याच्यात कळून येईल.
तिथंच दाखवा.
हे बा हे बा ते बा ते शिवा कशा घाणेरड्या भाषेत देऊन राहिले. ते नंतर झाल्यानंतरची वेळ. हे बा
बरं, तुमची तुमची आणि आता महाविकास आघाडीची भूमिका काय राहणार आहे या प्रकरणावर ते सांगा.
ही घटना घडल्याच्या नंतर सुप्रियाताईचा फोन आला, जयंत पाटील साहेबांचा फोन आला, पवार साहेबांचा फोन आला. माझं बोलणं झालं.
हम्म.
तुम्ही म्हणे तुमच्या पत्नीचा पवार साहेबांनी सांगितलं का रिपोर्ट द्या, ठीक आहे, पण त्यांनी माझा रिपोर्ट घेतला नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी काल मला सांगितलं का तुम्ही जर तुमच्या पत्नीचा देत असाल तर तुमच्यावर ॲट्रॉसिटीचे आणि ते त्याच्या दोन केसेस आहे, महिलाची छेडखानीचे रिपोर्ट रिपोर्ट दाखल करतो असं त्यांनी सांगितलं मला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आरोपी ते आणि गुन्हेगार मी होणार आहे त्याच्यात, ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते बाकी कोर्टात का होईल ते पाहत बसू, ठीक आहे, ते तुम्ही पाहत बस जावा.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने पुरुषा पुरुषाचीच ठेवा आणि सेम केसेस त्याचे त्यानं मायावर लावल्या आणि सेम केसेस म्हणजे म्या मार खाल्ला आणि मायावर सेम केसेस लावल्या आणि त्याच्यावर बी ह्या सेमच केसेस लावल्या.
हम्म. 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 हम्म.
आता पुढं काय करणार आहे?
पुढची भूमिका स्पष्ट करा ना तुमची. तुम्ही कुठं न्यायालयात दाद मागणार, आंदोलन करणार, काय करणार आहे?
हो, न्यायालयात तर दाद मागणारच ना. म्या रिपोर्टमध्ये मला शब्द काढायला सांगितले ना, ठीक आहे.
हा. हा.
माझ्या पत्नीला इथं पकडलं, ठीक आहे, छेडखानी केली, हे काढायला लावले होते.
हम्म. हम्म.
मी म्हणलं मी पोलीस स्टेशनमधून जातच नाही, तुम्ही हे मुद्दे इथं ठेवा म्हणजे ठेवा, ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी सात साडेसात तास तीन वाजतापासून रात्री दीड वाजेपर्यंत कशाले म्हणते, ठीक आहे.
हम्म.
तीन चार मर्डर केसचे त्याच्यात पंचनामे होऊन जाते.
हम्म.
हा, एवढा वेळ त्यानं म्हणजे एवढा दबाव होता का पोलीस प्रशासनावर?
मी न्याय मागायला जाणार आणि ते कोर्टातून मी न्याय मागणार आणि त्यांनी माझ्या पत्नीची केस दाखल करून घ्यावी, ठीक आहे, कारण हे सराईत आणि माझ्या जीवाला धोका झाल्यास, मला कुठं हमला झाल्यास, कारण माझा तो जायचा रस्ता आहे, तर याच्यासाठी आमदार पंकज भोयर आणि त्याचे हे चार साथीदार, चार पाच साथीदार हे जबाबदार असतील, ठीक आहे. कारण यानं काल माझ्यावर जीवघेणा हल्ला केला, चुकून त्यानं शस्त्र काढलं असतं तर मला दोन चार घाव सुद्धा टाकले असते, कारण त्या व्हिडिओमध्ये मागं हात टाकताना आहे तो, ठीक आहे, तो स्पष्ट दिसत आहे. तुम्ही काही बोलता नाही? काय बोलत सर तुम्ही?
नाही, आम्ही आता एस पीची भेट घेऊ पुन्हा.
बोला बोला, तुमची तुमची भूमिका.
महाविकास आघाडीचे जे घटक पक्षाचे इथले प्रमुख लोक आहे आणि यांच्यासोबत जो प्रसंग बितलेला आहे त्या संबंधात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि बाकी घटक पक्षाचे लोक जे आहेत एस पीची भेट घेऊ आणि त्यांना सांगू की तुम्ही अशा प्रकारची जी वागणूक दिलेली आहे ती का दिली आणि कोणाच्या दबावात येऊन दिली याची शहानिशा करण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि मग त्यानंतर कोणती भूमिका घ्यायची ती सामूहिकपणे ठरवू.
हम्म. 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 हम्म.
आणि हे फोटो आहे बा, हे हे एवढे लोक होते तिथं, हे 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 कर्मचारी तो, अरे दोन्ही कर्मचारी दिसते, तो फोटो नाही काढला का?
बसू.
त्या कर्मचाऱ्याचं नाव काय?
एक आशिष म्हणून आहे. अरे दुसरे फोटो पाठवले होते.
ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे ना तो?
हो हो, हे दोन कर्मचारी इथं बसून आहे. हे दुसरा फोटो आहे, दुसरा फोटो त्यांना पाठवतो मी, तो तो प्रिंट काढायला लागत होतो.
ठीक आहे,
हे बा,
दाखवतो मी फोटो. अजून काही प्रश्न आहे कुणाला?
हे बा, हे हे हे
चलो.
हे दोन लोक, थांबा ना थांबा ना, हे इथं लोक बसून आहे. काय घेता? चहा, नाश्ता?
अरे चहा नाश्ता देणार रे, कोण आहे? जाणार रे चहा नाश्ता.